नोटाबंदीचा फटका बसत असल्याने शिवसेनेच्या वतीने स्टेट बँकेच्या दारामध्ये भाजीपाला आणि दूध ओतून सरकारचा निषेध करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव न मिळाल्याने तसेच नोटाबंदीचा फटका शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला बसत असल्याने आज शिवसेनेच्या वतीने स्टेट बँकेच्या दारामध्ये भाजीपाला आणि दूध ओतून सरकारचा निषेध व्यक्त केला. केंद्र सरकारने नोटबंदी करून तब्बल 70 दिवस उलटले तरी देशातील पूर्ण परिस्थिती जैसे थे असून सरकार यावर कोणतेही ठोस पाऊल उचलत नाही. या सरकारने नोटबंदीचा निर्णय घेतला, मात्र याचा त्रास सर्वसामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकऱ्याने उत्पादन केलेल्या मालाला भाव मिळत नसल्याने हा माल कवडी मोलाने विकला जात आहे, तर काही शेतकरी भाव मिळत नसल्याने शेतीमाल रस्त्यावर फेकून देत आहेत. अशा परिस्थितीत देशाची झाली आहे. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीने सांगलीमध्ये भाजीपाला जनावरे घेऊन स्टेट बँकेसमोर टाकण्यात आले.
झालेले आहेत. ग्रामीण भागामध्ये नोटांचा प्रचंड तुटवडा आहे. शेतकऱ्यांचा जो माल पिकवला गेलेला आहे त्याला कुठेही बाजारपेठ मिळत नाही आहे. अगदी शहराच्या गरजेत असेल तेवढाच माल उचलला जातो, बाकी सगळा माल हा जनावरांना घालायला लागायला लागला आहे. त्याचं एकमेव कारण आहे नोटबंदी. त्यामुळं आम्ही आज सगळ्या शेतकऱ्यांचा माल, मग टोमॅटो असेल, कांदा असेल, कोथिंबीर असेल, सगळ्या पालेभाज्या असतील, त्या सगळ्या घेऊन आम्ही आज स्टेट बँकेच्या समोर आलेलो आहे शहरातल्या, जिथनं सगळ्या बँकांना नोटांचं वितरण केलं जातं. आणि आज आम्ही त्याच्याबरोबर जनावरांना सुद्धा घेऊन आलेलो आहे, दूध सुद्धा घेऊन आलेलो आहे की ही जनावरं तुम्ही घ्या, हे आमच्या भाजीपाला सगळा तुम्ही घ्या, शेतीचं उत्पन्न तुम्ही घ्या आणि आम्हाला पैसे द्या.
या नोटाबंदीमुळे व्यापार तर सोडा, रोज दूध आणायचं का नाही आणायचं याचा विचार पडायला लागलाय आम्हाला आता. आणि ज्या ठिकाणाला मी शिवाजी मंडळ 4000 रुपयाचा व्यापार करणारी बाई 40 वर्षाच्या मागं, ती आता 400 रुपयाचा सुद्धा व्यापार व्हायला तयार नाही. तेव्हा आता आम्ही काय करायचं? आणि रेशनवर बंदी येणार म्हणाल्यात, तसं झालं तर खरोखर मी आत्महत्या केल्याशिवाय सोडणार नाही.